आपण पाहत आहात Action Maharashtra News.
काय माहिती द्या?
आज आपलं नवजीवन तरुण मंडळ स्थापना 1946मध्ये झालेले आहे. आज नवजीवन तरुण मंडळाला 78 वर्ष पूर्ण होत आहे. मी नवजीवन तरुण मंडळाचा अध्यक्ष. यावेळेस यावर्षी नवजीवन तरुण मंडळाने काल्पनिक राजवाडा उभारलेला आहे.
काय सांगणार आपण, हा देखावा कुठला आहे?
हा देखावा काल्पनिक देखावा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मिळून सादर केलेला आहे. आमच्या मंडळाची स्थापना 1946 साली झालेली आहे. हे वर्ष 78 वर्ष आहे आणि सालाबादप्रमाणे आम्ही प्रत्येक वर्षी वर्षानुवर्षे आम्ही पारंपरिक चांगले देखावे सादर करत आहोत आणि त्याप्रकारे आम्ही समाज प्रबोधनाचं काम करीत आहोत. आणि या ठिकाणी काम करत असताना सर्व समाज घटकातील सर्व नागरिक या गणेशोत्सवामध्ये सामील होत आहेत. स्वतः आनंदी आनंदी वातावरणामध्ये हा गणेशोत्सव साजरा केला जात आहे आणि त्या गणेशोत्सवामध्ये सामील होत असताना सर्वजण जात, धर्म, भाव भेद हे सर्व विसरून सर्वजण गणेशोत्सव चांगल्या पद्धतीने आनंद उत्सव साजरा करत आहेत.
नमस्कार. नवजीवन तरुण मंडळ विश्रांतवाडी मध्ये आपलं तर्फे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सालाबादाप्रमाणे नवजीवन तरुण मंडळ विश्रांतवाडी याही वर्षी गणेशोत्सवाचा कार्यक्रम मोठ्या आनंदाने आणि हर्षोल्लासाने, उत्साहाने साजरे करत आहे. मंडळातर्फे दरवर्षी गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये गणेशाची भक्तिमय पद्धतीनं देखावा सादर करणे, तसेच पालखी सोहळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये माऊली भक्तांचे स्वागत केले जाते, त्यांची सेवा केली जाते. त्यामध्ये अन्नदानाचा मोठ्या प्रमाणामध्ये वाटप केलं जातं. तसेच माऊली भक्तांची सेवा केली, मेडिकल शिवाय त्यांच्या औषधोपचारावरचे खर्च, अशा बऱ्याच उपक्रम मंडळातर्फे पालखी सोहळ्यामध्ये साजरे केले जातात. तसेच मंडळातर्फे गणेश जयंतीनिमित्तही मोठ्या प्रमाणामध्ये अन्नदानाचा सोहळा केला जातो. साधारण 2000 लोकांमध्ये साधारण 2000 लोकांचं अन्नदानाचा कार्यक्रम, 2,000 ते 2,500 लोकांच्या अन्नदानाचा कार्यक्रम आपण पूर्णपणे व्यवस्थित पार पाडतो. शिवाय त्या व्यतिरिक्त 15 ऑगस्ट, 26 जानेवारी ते निमित्ताने मंडळातर्फे मोठ्या प्रमाणामध्ये ध्वजारोहण, शिवाय इतर शिबिर व मेडिकल उपक्रम, औषध उपचाराचे उपक्रम राबवले जातात. अशा प्रकारे वर्षभरामध्ये दहीहंडी उत्सव, शिवजयंती अशा प्रकारचे विविध उपक्रम व समाजातील लोकांसाठी उपयोगी येणारे वेगवेगळे म्हणजे विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं वाटप असेल, अर्थसहाय्य असेल, हुशार विद्यार्थी जे उत्तीर्ण झाले असतील, चांगल्या मार्काने पासआउट झालेले असतील, अशा विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे
प्रोत्साहन देतो.
प्रोत्साहन देण्याचा कार्यक्रम आपण करतो.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.